सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच घरांमध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. वर्षातून एक वेळेला तरी आपल्या घरात गुरुचरित्राचं पारायण व्हावं असं असतं, पण बऱ्याच घरांमध्ये कामानिमित्त हे सगळं करायला जमत नसतं. तर आज मी अशी एक सेवा सांगणार आहे ज्या सेवेने आपल्या घरात जे कुठले प्रॉब्लेम आहेत, बघा बऱ्याच घरांमध्ये आपल्या पतीला नोकरी आहे परंतु प्रमोशन व्यवस्थित होत नाही किंवा नोकरीत वेगळं काही असं नसतं, जी नोकरी आहे तीच आहे, पगार वाढत नसतो, अशा वेगवेगळ्या समस्या येत असतात. तर बऱ्याच घरांमध्ये आपला स्वतःचा व्यवसाय आहे पण व्यवसाय आहे तिथेच आहे, तिथून पुढे काही सरकत नाही, जितका पैसा येतो तितका लगेच संपून जातो किंवा मुलांची प्रगती होत नसते, जीवनात अत्यंत दुःखच दुःख येत असतात. बऱ्याच घरांमध्ये असं असतं की एकामागून एक आजार असतात किंवा दारिद्र्य येत असतं, संकट येत असतात. अशा लोकांसाठी आज महत्त्वाची सेवा मी सांगणार आहे. आता ही तुमच्याकडे संकट असू द्यात किंवा नसू द्यात, पण दत्त महाराजांची सेवा ही आपल्या घरात झालीच पाहिजे. ज्यावेळेला आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो त्यावेळेला आपल्या घरातले सगळे संकट दूर होत असतात. आता मी गुरुचरित्रातील एक असा अध्याय तुम्हाला सांगणार आहे ज्याने आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. खरं तर हा जो अध्याय आहे हा दारिद्र्य दूर करण्यासाठी, दूर आपल्याकडून दूर जातं आणि सगळं आपलं काही चांगलं होत असतं. आर्थिक संकट दूर जातं, आपली भरभराट होते, चहूबाजूतून आपल्याला पैसा येतो, आपलं भाग्य चमकत असतं ह्या अध्यायाने. तर हा जो अध्याय आहे हा प्रत्येक घरातून प्रत्येक व्यक्तीने वाचला तर ठीक आहे, नसेल कोणाला जमत तर आपल्या घरातल्या एखाद्या तरी व्यक्तीने हा अध्याय वाचायलाच हवा. आता ही सेवा तुम्हाला करत असताना जर तुम्ही रोज घरात असाल तर घरातच ही सेवा करा. काही कारणास्तव तुम्ही बाहेर गेलात तर एक दिवस खंडित झाली तरीही चालेल, नाहीतर तुम्ही त्या दिवशी ते पुस्तक तुम्ही सोबतच नेलं आणि जिथे कुठे तुम्हाला चांगली जागा असेल, चांगल्या ठिकाणी तुम्ही गेला असाल तर तिकडे तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. आता तुम्ही सेवा करत असताना तुम्ही म्हणाल फुलं पाहिजे, हार पाहिजे, नारळ पाहिजे, हा काही प्रकार नसतो. तुम्ही एक आसन घ्यायचं, आपल्या देवाऱ्यासमोर बसायचं, एक तुपाचा किंवा तेलाचा जो तुम्ही दिवा लावत असाल तो दिवा लावायचा, धूप लावायचं आणि त्यानंतर ही सेवा करण्यासाठी सुरुवात करायची. आता हा अध्याय गुरुचरित्र वाचत असताना आपल्याला जर संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर संकल्प करू शकता, पण माझं बघा मी रोजच्या रोज हा अध्याय वाचते त्यामुळे मी संकल्प वगैरे काहीच केलेला नाही. संकल्पयुक्त सेवा करत असाल तर संकल्पयुक्त तुम्ही सेवा करू शकता. आता तुम्हाला हा अध्याय वाचत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला सकाळी जर सेवा करायला जमत असेल तर सकाळीच करा, संध्याकाळी जमत असेल तर संध्याकाळीच करा, कारण ह्या सेवेसाठी टाईम हा फिक्स ठेवा, तुम्हाला व्यवस्थितपणे ह्याचे फळ मिळणार आहे. आता बघा हा अध्याय आहे गुरुचरित्रातील अठरावा. हा अध्याय वाचून बघा, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. माझ्या घरात रोजच्या रोज ह्याचं वाचन केलं जातं आणि मी स्वतःही वाचत असते, त्यामुळे मी पर्सनली तुम्हाला सांगेन हा अठरावा अध्याय तुम्ही कधीही न चुकता रोजच्या रोज पठण करा. एखादा दिवस स्किप करू शकता. बघा कसं आपलं स्त्रियांचं मासिक धर्म असतं त्यावेळेला तितके दिवस स्किप करायचे आणि पुन्हा ही सेवा कंटिन्यू करू शकता. घरातल्या कुठल्याही व्यक्तीने ही सेवा कराय केली तरीही चालते.
ह्याचे फळ अत्यंत शुभ मिळते. सगळ्या गोष्टी आपल्या घरातून ज्या आपल्याला नको त्या सगळ्या गोष्टी निघून जातात, नकारात्मकता घरातून निघून जाते. पण हा अध्याय वाचून झाल्याच्या नंतर तुम्हाला लक्ष्मी मंत्राचं सुद्धा एक वेळेला आठ वेळेला प्र पठण करायचं आहे आणि एक वेळेला श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राची एक माळेचं जप करायचं आहे. बघा, फक्त पंधरा मिनिटे सुद्धा लागत नाही हे वाचन आणि हे सगळी ही सेवा सगळी सेवा करण्यासाठी. आपल्या आयुष्यातली आपल्या दिवसातली पंधरा मिनिटे रोजच्या रोज आपण देवासाठी दिली आणि त्यातून पण आपण स्वार्थाने देतो. बघा, आपण कुठलं तरी काहीतरी देवाकडे मागत असतो, तर ही पंधरा मिनिटे आपण जर दिली तर आपल्या जीवनाचं नक्कीच दत्त महाराज सोनं करतील. आपल्या जीवनातल्या सगळ्या निगेटिव्हिटी संकट आहेत हे सगळ्या दूर होणार आहेत. आपला नोकरी, धंदा, व्यापार सगळं भरभराट होणार आहे. आपल्या घ घरातली आपल्या प्रत्येकाची प्रगती होणार आहे. चहूबाजूला पॉझिटिव्हिटीचा संचार होणार आहे. सगळे आपल्या मनासारखे होणार आहे. दरिद्र दूर होणार आहे, संकट दूर होणार आहेत, आजार दूर होणार आहेत. सेवा तुम्ही कुठलीही करा, पण त्यासाठी कर्म आणि कष्ट महत्त्वाचे आहेत. तर आजचा छोटासा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. हो, आणि आजूबाजूला ज्यांना कुणाला हवा असेल त्यांच्याबरोबर नक्की शेअर करा. तर आज हा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.